एक्सप्रेसवेला वेला आडोशी बोगदा या ठिकाणी प्रोपेलिन गॅसचा जो टँकर पलटी झालेला आहे तर त्या अनुषंगाने त्यातून गॅसेसचं लीक लिकेजचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याकरता मुंबई लेन पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं वाहतूक कोंडी झालेली आहे तर पुणालेनची जी बाजू आहे ती पूर्ण खालापूर टोल प्लाझा इथपर्यंत वाहतूक गेलेली आहे आणि मुंब जे जी, पुण्याची जी बाजू आहे तर ती पूर्णपणे दहा ते बारा किलोमीटर लांब गेलेली आहे वाहतूकुंडी तर याकरता मी सर्वांना आवाहन करतोय की या ठिकाणी हे गॅस लिकेजचं प्रमाण कमी होऊन त्याचं पूर्ण समस्या म्हणजे निघण्या पूर्ण दुरुस्त होण्या पर्यंत आपल्याला वाहतूककुंडीचा सा सामना करावा लागणार आहे याकरता मुंबईला जाणारी जी पुण्याहून जी वाहतूक आहे ती जर तामिनी घाटमार्गे जर मुंबई आणि त्यासोबत इकडून कर्जत मार्गे थोडक्यात जर मुंबईला ठाणेकडे जर वाहतूक चालू केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे आणि शक्यतो या ठिकाणी वाहतूक आणखी थोडे तास चालण्याची शक्यता आहे एनडीआरएफ टीम आणि त्यानंतर इथं जे अपघातग्रस्तांच्या मतीसाठी जी टीम आणि त्यासोबत बीपीसीएल टीम हे तिन्ही टीम या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांच्याकडनं शेतीचे प्रयत्न चालू आहेत लवकरात लवकर याच समस्या सुटू शकेल अशी अपेक्षा व्यक्त करत